आष्टी परसोडी खानगाव नवीन रोडवरील पुलाचा बांधकामात भ्रष्टाचार, यात रोडचे अधिकारी व ठेकेदार यांच्या संगनमतानं झाला हा गैरप्रकार. या रोडचे बांधकाम व्यवस्थित झालेलं नाही याची शासनानं चौकशी करावी. नागरिक अधिकारी यांनी काम न पाहता बिले काढले तरी कशी, असा नागरिकांचा आरोप. नागपूर जिल्ह्यातल्या सावनेर तालुक्यात पहिली अशी घटना आहे की आष्टी परसोडी खानगाव या रोडचं नवीन नूतनीकरणाचं काम नुकतेच झालेलं असून यात रोडचे काम व तसेच अंदाजे पाच ते सहा छोटे पुलाचे बांधकाम करण्यात आले आहेत. परंतु या रोडच्या कामात व पुलाच्या बांधकामात निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरल्यानं या रोडमध्ये भेगा पडलेल्या आहेत व रोडचा पूल चक्क तुटलेल्या भेगा पडलेल्या अवस्थेत आढळून आलाय. संबंधित अधिकारी यांनी कोणतीच चौकशी न करता या कामाचे ठेकेदार यास काही बिले काढून दिलेली आहेत. या रोडचे सरकारी जेई व अभियंता यांचा हात असून ठेकेदार यांना मनमर्जीने व मनमानी निकृष्ट दर्जाचं मटेरियल वापरल्यानं रोडच्या पुलाच्या बांधकामात गैरप्रकार झाल्याचा नागरिक यांचा आरोप आहे. या कामाची शासन व प्रशासन यांनी तात्काळ चौकशी करावी अशी हत्तीसरा, आष्टी, केलवत, परसोडी, खानगाव, नंदोरी, कौठा इतर गावच्या नागरिकांनी मागणी केली. चौकशी न झाल्यास नागपूर हिवाळी अधिवेशनमध्ये हा मुद्दा उचलणार. तसेच नवीन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, रस्ते बांधकाम मंत्री, नागपूर जिल्हा पालकमंत्री, स्थानिक आमदार, जिल्हाधिकारी, मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता यांच्याकडे या प्रकरणाची तक्रार करणार असल्याचं नागरिकांमार्फत सांगण्यात आलंय. Bureau chief Mangesh Urade, Nagpur.
हा, नमस्कार, मी मंगेश उराडे, आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. आस्टि खानगाव परसोडी या जो नवीन पांदन रस्ता जे झालेली आहे त्यातील एक प्रकार असा झाला आहे की पूल बनवला, पूल बनवला, त्या पुलावर लाखो रुपये लागले, पण तो पूल <clears throat> एकदम फाकून दोन तुकडे झालेले आहे. आपण पाहू शकता हे असे हाल झालेला आहे. त्या कॅमेरामॅन साहेब तुम्ही दाखवून द्या असं असं यांना कसा हाल झाला आहे हे असं सारखं. तर ठेकेदाराने कसं काय केलं हे काम? हे जे काम केलं आहे हे काम बोगस पद्धतीत झालेलं आहे. काम चांगलं झालं असते तर टिकलं असता. काम हे निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे, याची चौकशी शासनाने करण्यात यावी. तसेच जे काही अधिकारी असे त्या संबंधित व ठेकेदार यांच्यावर सखोल चौकशी करून ह्या कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदारावर ब्लॅक लिस्टवर म्हणजे काळ्या यादीत करण्यात यावे व तसेच जेवढा पैसा लागला आहे त्याच्याकडून वसूल करण्यात यावा अशी जनतेकडून मागणी आहे.
अ, सर, <clears throat> क्या क्या मसला हो गया सर?
ये क्या मसला होगा, ये खानगाव जो आष्टी रोड है उसका जो पुलिया है वो बिल्कुल टूट गया है और ये इन्होंने बरोबर काम किए नहीं। हाँ, और ये अभी इनको अभियंता और वो ठेकेदार को अच्छी से अच्छी का, कार्रवाई करके इनको अच्छा काम करने लगाओ। ये पुलिया पे आ, इनकी जांच करनी चाहिए अधिकारी लोगों ने, माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब आणि यांनी या अधिकाऱ्यांवर चांगली कारवाई करण्यात यावी.
हां, आष्टी खानगाव या पुलाची चौकशी करण्यात यावी.
आष्टी ते खानगाव रोडवरती जे पुलियाचं काम झालेलं आहे त्यामध्ये तीन पायल्याचा रोड आहे तो. तर तो जो पुलिया आहे तो पुलिया एकदम असा म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे. तर पी डब्ल्यू डी मंत्री यांना मी माझी अशी विनंती आहे की त्या पुलाची चौकशी करण्यात यावी व त्याला व्यवस्थित बनवून देण्यात यावं.
या पुलाची चौकशी करण्यात यावी व सामायिक अभियंता व ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
भाऊसाहेब, काय ना तुमचं आणि काय समस्या आली आहे?
माझे नाव प्रफुल्ल कोल्हे आहे. मी खानगाव ते आष्टी रोडने चाललो होतो. मला हा पूल तुटलेला दिसला. माझी गाडी तेथे जात होती, फसत होती.
काय समस्या काय झाली?
नाही म्हणजे आत्ताच बांधकाम झालेलं आहे आणि हा पूल तुटलेला आहे. तर कोणत्या ठेकेदाराने कसा बनवला, काय बनवला याची सखोल चौकशी करण्यात यावी.
तुम्हाला काय वाटते, हा पूल चांगला झाला की खराब झाला?
नाही नाही, पूर्ण टोटलीच खराब झालेला आहे. पूर्ण त्याला चार पाच क्रॅचेस पडले आहे.
तुमची काय मागणी आहे शासनाकडून?
शासनाकडून माझी हीच मागणी आहे का ह्या पूल त्वरित दुरुस्त करावा. तसेच या पुलाची.